ओके ना? हाय, हॅलो, नमस्कार. नमस्कार मंडळी, राम राम. Anita Ramdas comedy YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप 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 सारं स्वागत आहे. माझी मम्मी किती तरी. हां, तर हे बघा, आता आज गौरीचं आगमन होणार आहे, त्याच्यामुळे मी साड्या नेसून घेते गौरीला. भरपूर काम येतात, भरपूर म्हणजे प्रमाणाच्या बाहेर काम येतं. अगोदर साड्या वगैरे नेसून घेते. आमचे इकडे आहे, इकडे रे. आमचे नवरोबा नाईट ड्युटी करून आलेत. नाईट म्हणजे 3 दिवस ड्युटी करून आलेत. त्यांना म्हणलं थोडा वेळ झोपा, तोपर्यंत साड्या वगैरे नेसवते, रांगोळी वगैरे काढते. नंतर ना मग बाकीची कामं, सामान वगैरे आणायचं जाऊन, त्या आडण्यांना साड्या नेसवायच्या. असंच व्हिडिओ कंटिन्यू करा, कुठे जाऊ नका. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बघा किती कुटण्याची काम असते त्यांची, साड्याच नेशीत येत नाही ते लवकर, त्याच्यामुळे रेडीमेड रांगा घेतलेले परवडते. होय, साड्याचा कपडाच आहे. साड्या कशा वाटतात नक्की कमेंटमध्ये सांगा. आमच्या गौरीच्या साड्या. ही साडी सगळ्यांना आवडली. चांगली ना का साडी? काही सांग, काय करते बाई, माहेर वाशिन यायच्या म्हणल्यावर नवीन साड्या, नवीन नवीन पदार्थ. जाऊ दे. केवढे जास्त, केवढे जास्त मला?
200 300.
50 रुपयाची, 200 300. चला तर असंच कंटिन्यू करा. फटाफट मी आता काम करून घेते. एक काम कर ना, उभा घ्या एक. बघा अशी नेसवली साडी दिसतंय का? मला आज दिसणार का काय? मी अंदाजे नाही झाली का काय? इकडे परत या आता. कवा नको दिसते. ही साडी नेसून झाली, आता ही साडी नेसायला घेतली मी. घाम निघला माझा गरम फॅनमुळं, दिव्यामुळं फॅन लावायला जमत नाही. पका गरम होतोय, पका लय गरम होतोय. काय ते राडा करून नाही ठेवायचा तिथं.
अय मम्मी, उठायचं कुठे?
काय? कुठायचं कुठं नाही, कुठायचं कुठं नाही. काय करायचं कुठं याचं?
बोलतो ना मग.
काय करायचं तर आता मला मी घेऊन बसले का काय?
बोलतो. बस आता.
बंद.
आमच्या माहेर वाशिम यायच्याचा गौरीचं आगमन होणार आहे, त्याच्यामुळे धूमधडाक्यात तयारी चालू आहे. आणि इकडे धूमधडाक्यात आमची धूपं जाळायचं चालू आहे. यांचा वेगळाच शिन असतो. एक तिकडे आडवं पडलं, एक इथं मोबाईल बघत बसलंय, एक तिकडे आडवं पडलं, एक बेडवर उताना पाताना झालंय. आणि मी हाय झाडाला जायचे आणि गाढवाला नेते. काय करणार? जेवण मला पाहिजे, जर मला घातलंय म्हणले हो. हा होय?
होय पोरांनो? देवांना बाईच्या जमाना घातले म्हणजे होय का नाही? कामासाठी जन्म आहे माझा, आहे ना? आहे ना?
मोबाईल दिला ती बघायला आणि ती टीव्ही बघायला.
ती काढते आणि मग नंतर गावात जाते, मग नंतर गौरी आगमन. किती वाजले तर?
2-12.
2:12 वाजले. कधी सामान आणणार? राडावरा रे, कधी सामान आणायचं, कधी काय करायचं? ही जरा मोठी वाटते का अशी? नाही ना? ओके ना? त्या पोरानं कसं लावून ठेवलंय, सगळा धुरच केलाय. शूजला बरं. हा सार्थक डेकोरेशन अर्धा तुटायला लागलं इकडे. अरे कपडा ते उडतं तू.
पोरगं नुसतं काम करून घेतो बाई.
हा लय काम वाढ आहे.
धुर कोण साफ करतात आता? तुम्ही करतात का?
वेगळं.
एखादी म्हणती बहिणीच्या गौरी यायच्या आता, जावा तिकडे मदत करू लागायला. कधी तर मनाने येत नाही यार, आण इकडं बहीण. ह्या हिची पोरगी आणि माझी बहीण, त्या पोराची मम्मी आणि ह्याची मावशी आणि ह्याची पण मावशी आणि माझी बहीण. कसली बहीण, कामच करू लागत नाही अहो. लोकांचे माणसं किती पाहुणे रावळे येते तर काम धंदे करू लागते तर, आणि आमची एक नाही धडत भाडभर शिंद्यात. हे बघा, हे आलं आणि बसलंय मोबाईल बघत येऊन. कायला का एवढं काम पडलंय मला, काय खरंय. चला आता कामावरून घेते, थोड्या वेळ भेटू. अयो, डाग कसला पडला कडे मला. पाणी आण रे सार्थक थोडं. आता माझी रांगोळी वगैरे काढून झाली. आता साडी असं म्हणू नका साडी का घातली नाही असं तसं, मला बिलकुल टाइम नाही, कारण की मला आज गाडी बसून जायचंय, सामान आणायचंय अजून, त्याच्यामुळं. उठा ना, 3 वाजले ना.
झप झप करायला लागली इकडे. बंद.
हा
बंद करू.
बंद कर, बंद कर. किती सात धरती हे सात. येतो बाप्पा.
काय नाही
अरे माझ्याकडे पोरं आहे, ते आता मी एकटी नाईटीवरती काय करू?
काय
कशा काय करू? पाच बाया नाही का इथं माझ्यापाशी, म्हणून तुला बोलवलं तिला.
मग तुम्ही फोटो काढा, मी नंतर हे करते.
हिला बोलवलं.
दादा वहिनी नाही आले
नाही, संध्याकाळी उद्या येईल सकाळी.
आता? आज नाही येणार?
नाही नाही, आज नाही.
मग तुम्ही येणार संध्याकाळी?
हो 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 हो.
खाली बस ना. अगं भितर फोडून जायचं तिकडे बाथरूम कडे.
आता सगळा बसला नाही ना.
एवढा मेहनतीने लाडू बनवायचं चालू आहे. आम्ही ननंद भाऊ लाडू बनवतोय बघा,
ते आहे ना एक गाणं.
आणि आमच्या माझ्या बघत ते.
मला घेऊच नका, दुखी आत्मा आहे.
हो त्यांना घ्या, प्रत्येक व्हिडिओ मध्ये असतात.
तब्येत बरी नाही माझं, माझं दिसत नसेल.
किती झाकलं तर ते दिसणारच नाही. होय, दुखी आत्मा आहे. कशाने दुखला आत्मा?
तब्येत ठीक नाही, 8 दिवस झाले. बेटा तू हे नाही व्यवस्थित हे नाही करत आहे.
दाबायचं.
तू काय करते, सोलचं दाबते दाबते एकदम दाबून टाकते ना. अरे काय ना लोणचं.
काय केलं ती? तर आता आमचं पण गौरीचं आगमन वगैरे झालेलं आहे. सगळं व्यवस्थित ठेवून झालं, फराळीचं वगैरे ते सगळं सगळं ओकेमध्ये. आणि मी आता संध्याकाळी सगळं झाल्यानंतर ना, जेवण वगैरे झाल्यानंतर ना रव्याचे लाडू बनवले. मला दाखवते, हे बघा रवीचे लाडू बनवले काल रात्री, ह्याचे डाळीचे लाडू बनवलेले आणि सगळं सगळं झालं, सगळे झोपी गेले. आता मी एकटीच जागी आहे. आता वाजलेत रात्रीचे 2. तर चला, दिवसभर व्हिडिओ अशा पद्धतीने होता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन येण्यासाठी बाजूला बेल आयकॉनला प्रेस करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तोपर्यंत बाय बाय.
12-1 वाजता
झोपते ना.
कामना पूर्ती जय देव जय देव. युगे 28 विठवरी उभा.